उन्हाळ्यात शरीर थंड ठेवण्यासाठी थंडगार अन्नाचे सेवन करणे आरोग्यासाठी चांगले असते. उन्हाळ्यात कोणते पदार्थ शरीरासाठी चांगले असतात जाणून घेऊया. कलिंगड. कलिंगड हे उन्हाळ्यातील सर्वोत्तम फळ मानले जाते. त्यामुळे उन्हाळ्यात या फळाचे सेवन नक्की करावे. कलिंगडात 90% पेक्षा जास्त पाणी असते, ज्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते. कलिंगड हे शरीराला थंडावा देणारे अँटीऑक्सिडंट आहे. 2. काकडी. उन्हाळ्यात काकडी हा एक चांगला पर्याय आहे. त्याचा कूलिंग इफेक्ट आहे. काकडीचा वापर सॅलड, ज्यूस, डिटॉक्स ड्रिंक्स आणि रायतामध्ये करता येतो. त्यामध्ये 90% पर्यंत पाणी असते. 3. नारळ पाणी. हे उन्हाळ्यातील सर्वोत्तम पेय आहे. नारळाच्या पाण्यात जीवनसत्वे, खनिजे आणि इतर पोषक घटक असतात. त्यामुळे शरीर थंड राहते आणि अनेक आजार दूर राहतात. 4. पुदिना. उन्हाळ्यात शरीराला थंड ठेवण्यासाठी पुदिना हा एक चांगला पदार्थ आहे. तुम्ही दही, ताक किंवा रायतामध्ये पुदिना मिक्स करू शकता. त्यामुळे शरीर थंड राहण्यास मदत होते. 5. दही. उन्हाळ्यात दही हा एक चांगला पर्याय आहे. दह्यामध्ये असे गुणधर्म आहेत जे शरीराला थंड ठेवतात. त्यामुळे पचनक्रिया बरोबर राहते. जर तुम्हाला दह्याची ॲलर्जी असेल तर त्याचे सेवन करू नका.